Ashok Saraf यांनी मोठा पडदा जितका गाजवला तितका छोटा पडदा देखील गाजवला आहे. त्यांची हंपाची मालिका तुमच्या आजही लक्षात असेल. या मालिकेत त्यांनी साकारलेले आनंद माथुर हे पात्र आजही प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात आहे. आता ashok saraf प्रेक्षकांना कलर्स मराठीवरील ashok mama या मालिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेत ashok saraf मुख्य भूमिकेत असल्याने प्रेक्षकांना या मालिकेविषयी प्रचंड उत्सुकता होती आणि ही मालिका आता प्रेक्षकांना आवडत देखील आहे. या मालिकेत अशोक मामांचा मुलगा दुबईत असल्याने त्यांना एकटं राहावं लागत आहे असं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची सून पल्लवी त्यांची नेहमीच आपुलकीने विचारपूस करते हे देखील मालिकेत दाखवण्यात आलं आहे. या मालिकेत आपल्याला पल्लवीच्या भूमिकेत चैत्राली गुप्ते दिसत आहे. तुम्हाला माहीत आहे का, या मालिकेत एका मायलेकीची जोडी देखील झळकत आहे. कारण अशोक मामांच्या नातीच्या भूमिकेत शुभवी गुप्ते असून पल्लवीच्या भूमिकेत चैत्राली गुप्ते आहेत. या दोघी खऱ्या आयुष्यात मायलेकी आहेत, त्यामुळे दोघींसाठी ही एक पर्वणीच ठरली आहे. चैत्रालीने आजवर अनेक चित्रपट, मालिकांमध्ये काम केलं आहे, पण शुभवीची ही पहिलीच मालिका आहे आणि पहिल्याच मालिकेत आईसोबत काम करता येत असल्याने ती सध्या खूपच खुश आहे. चैत्रालीची बहीण भार्गवी चिरमुले ही देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. चैत्रालीचे नवरा म्हणजेच लोकेश गुप्ते हे प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक आहेत. ashok mama या मालिकेत चैत्राली तिच्या मुलीसोबत काम करत असल्याने ती सध्या प्रचंड खुश आहे. मुलीसोबत पहिला सीन देताना ती तिचा डायलॉग विसरली होती असं तिने एका मुलाखतीत सांगितलं आहे आणि याबद्दल तिने दिग्दर्शकाची माफी देखील मागितली होती. पण खऱ्या आयुष्यातली या मायलेकीची केमिस्ट्री मालिकेत देखील प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरत आहे. तुम्हाला ही मालिका कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.